श्रीराम. आता आपण दहावा श्लोक बघूया. सदा सर्वदा प्रीती रामी धरावी, दुखाची स्वये सांडी जीवी करावी, देहे दुःख ते सुख मानित जावे, विवेके सदा सस्वरूपी भरावे. श्रीराम. अनेक आपण अनेक गोष्टी किंवा अनेक जणांवर प्रेम करतो, ते सर्व नाशिवंत आहे. पण समर्थ म्हणतात, कधीही न संपणारा नित्य अशा प्रभू रामचंद्रावर अखंड प्रेम करूया. मनातून सर्व दुःखांची आठवण काढून टाकावी. देहदुःख हे सुख मानणे म्हणजे दुःखाची भावना काढून टाकणे. माणसाने विवेकाने स्वस्वरूपाचे चिंतन करावे. माझ्या देहदुःखाशी काहीही संबंध नसून मी आनंद स्वरूप आत्मा आहे, अशा मनस्थितीमुळे देहाला झालेल्या दुःखाची जाणीवही होत नाही. शरीराची सर्व काळजी घेतल्यानंतरही प्रारब्धानुसार जर एखादे दुःख आपल्या वाटेला आले तर ते दुःख आपल्याला आनंदाने स्वीकारता आले पाहिजे. कष्ट केल्याने आपले मनोबल वाढते, त्यामुळे आरोग्यही चांगले राहते. कष्ट केल्याने देहदुःख सहन करण्याची पण ताकद वाढते. आजकाल ऑटोमॅटिक जीवनामध्ये कष्ट कमी असतात, त्यामुळे थोडे देहदुःख झाले की तेच कुरवाळत बसण्याची सवय झाली आहे. ते दूर सारून स्वरूप चिंतन हा त्यावरील उपाय आहे. म्हणून समर्थ म्हणतात, देहे दुःख ते सुख मानित जावे, हे शक्य आहे. श्रीराम जय जय रघुवीर समर्थ.